नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी प्रकरण सोळावं पृष्ठफळ व घनफळ, सरफेस एरिया अँड व्हॅल्यूम. अनेक इयत्तांच्या दृष्टीनं, अनेक स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीनं हे प्रकरण, यातील उपघटक हे अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे या ठिकाणी हे प्रकरण अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याकडून अवलोकन करण्यात यावं. काही सूत्रांचा आणि त्यावरील काही प्रश्नांचा आपण उहापोह करणार आहोत. या ठिकाणी इष्टिका चित्तीचं एकूण पृष्ठफळ सूत्र दिलेलं आहे. आपण डस्टर पाहिलेलं आहे किंवा माझ्यासमोर असणारे हे खोकं इष्टिका चित्ती आकाराचंच आहे. या ठिकाणी वरचं खालचं पृष्ठ समान आहे, बाजूचं या बाजूचं पृष्ठ समान आहे, पलीकडलं आणि अलीकडलं पृष्ठ समान आहे. म्हणून या ठिकाणी सहा पृष्ठांच्या बेरजेमध्ये आपण याची या इष्टिका चित्ती आकाराच्या खोक्याची लांबी मानली, ही रुंदी मानली आणि उंची मानली. तर समोर लांबी गुणिले ही उंची आहे, लांबी गुणिले उंची म्हणजे एल गुणिले एच, पलीकडं आणि अलीकडं दोन वेळा असल्यामुळं दोन एल एच. या बाजूला ही रुंदी आहे, ही उंची आहे, बी एच, या बाजूचं बी एच दोन वेळा म्हणजे दोन बी एच. आणि या ठिकाणी तळाचा जो पृष्ठभाग आहे, ही लांबी आणि ही रुंदी एल गुणिले बी आणि वरचा पृष्ठभाग दोन वेळा म्हणजे दोन एल बी. अशा पद्धतीनं ही इष्टिका चित्ती समोर आकृतीमध्ये पण आहे, म्हणून दोन कंसात एल गुणिले बी अधिक बी गुणिले एच अधिक एल गुणिले एच. ओके, एकूण सहा पृष्ठासाठी हे सूत्र आहे. घन असेल तर सर्व बाजू समान आहेत, म्हणजे एल इथं एल गुणिले एल, एल वर्ग, इथं पण एल गुणिले एल, एल वर्ग, इथं पण एल गुणिले एल, एल वर्ग, एल वर्ग तीन वेळा तीन एल वर्ग आणि बाहेर दोन आहे म्हणजे तीन दोन्ही सहा एल वर्ग. घनाचे एकूण पृष्ठफळ सहा एल वर्ग. तर इष्टिका चित्तीचं एकूण पृष्ठफळ दोन कंसात लांबी गुणिले रुंदी, L length, B breadth, H height. इष्टिका चित्तीचे एकूण पृष्ठफळ दोन कंसात एल गुणिले बी अधिक बी गुणिले एच अधिक एल गुणिले एच. दोन हा सामायिक काढलाय, दोन एल बी अधिक दोन बी एच अधिक दोन एल एच मधनं. ओके, आणि घनाचे एकूण पृष्ठफळ सहा एल वर्ग. Total surface area of cuboid is equal to two into bracket L into B plus B into H plus L into H. Okay, and total surface area of cube six L square. Okay, length L here for cube, L length L, breadth L, also height L. Okay, here conversion is very important. रूपांतर अतिशय महत्त्वाचं आहे. एक मीटर बरोबर शंभर सेमी, एक सेंटीमीटर बरोबर दहा मिलीमीटर.
आपल्या या पट्टीवरती शून्यपासून एकपर्यंत एक सेंटीमीटर आहे. लहान लहान दहा घरं आहेत, ती दहा मिलीमीटरची आहेत, त्यामुळे एक सेंटीमीटर बरोबर दहा मिलीमीटर. एक मीटर म्हणजे शंभर सेमी, तर एक चौरस मीटर म्हणजे लांबीसाठी एकदा आणि रुंदीसाठी एकदा चौरस मीटर, म्हणून शंभर गुणिले शंभर चौ सेमी. शंभर गुणिले शंभर म्हणजे एक वरती चार शून्य चौ सेमी म्हणजे दहाचा चौथा घात. ओके, दहाचा चौथा घात चौ सेमी. या ठिकाणी एक चौ सेमी, एक सेमी बरोबर दहा मिमी, एक चौ सेमी म्हणजे दहा गुणिले दहा, शंभर गुणिले शंभराचं दहा गुणिले दहा चौ मिमी म्हणजे शंभर चौ मिमी म्हणजेच दहाचा वर्ग चौ मिमी. ओके, कन्व्हर्जन हे अतिशय महत्त्वाचं आहे. One meter is equal to hundred centimeter, one square meter is equal to hundred into hundred square centimeter is equal to ten thousand square centimeter is equal to ten raise to four square centimeter. Here one centimeter is equal to ten millimeter, one square centimeter is equal to ten into ten square mimi millimeter is equal to hundred square mimi. That means ten raised to two, ten raised to two, ten square square mimi millimeter. Okay, याच इष्टिका चित्तीला या ठिकाणी ही लांबी आहे, ही रुंदी आहे आणि ही उंची आहे, म्हणून या इष्टिका चित्तीच्या आकाराचं घनफळ किंवा इष्टिका चित्तीचं घनफळ लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. ओके, इष्टिका चित्तीचे घनफळ एल गुणिले बी गुणिले एच, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. Volume of cuboid is equal to length into breadth into height. That means volume of cuboid is equal to L into B into H. Okay, या ठिकाणी द्रवाचे घनफळ हा एक महत्त्वाचा उपघटक आहे. द्रवाचे आकारमान म्हणजे द्रवाचे घनफळ होय. द्रवाचे आकारमान मोजण्यासाठी मिलीलिटर आणि लिटर ही एकके वापरतात. या आकृतीमध्ये दहा सेमी बाजू असलेले एक पोकळ घन आहे, म्हणजे त्याची दहा सेमी लांबी आहे, दहा सेमी रुंदी आहे, उंची दहा सेमी आहे, असा एक पोकळ घन आहे. याचं घनफळ दहा गुणिले दहा गुणिले दहा म्हणजे एक हजार घन सेमी आहे आणि हा घन पाण्याने भरला तर त्याचे आकारमान एक हजार घन सेमी असेल आणि या आकारमानालाच आपण एक लिटर म्हणतो. म्हणजे अशा भांड्यामध्ये एक लिटर पाणी बसतं, म्हणून एक लिटर बरोबर एक हजार मिली हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजेच एक लिटर म्हणजे एक हजार घन सेमी आणि एक हजार घन सेमी म्हणजेच एक हजार मिली. यावरून एक घन सेमी म्हणजे एक मिली हे लक्षात घेणं गरजेचं आहे. याच्यासाठी हे एक लिटर म्हणजे एक हजार घन सेमी म्हणजे दहा गुणिले दहा गुणिले दहा. ओके, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची.
एक हजार घन सेमी म्हणजेच एक हजार millilitre. Here volume of liquid, space occupied by a liquid in container is its volume. We know that units of for measuring the volume of liquid are milliliter and a liter. An empty cube in figure, an empty cube of size ten centimeter is shown in adjoining figure. Its volume ten into ten into ten is equal to one thousand, one thousand c c. Okay, cubic centimeter. If this cube is filled with water, the volume of water will, will also be one thousand c c. This volume is called one liter. Okay, here one liter is equal to, here one liter is equal to one thousand cubic centimeter, that means one thousand milliliter. Hence one c c is equal to one milliliter. Okay. एक उदाहरण आपण समजावून घ्यायचं आहे. इष्टिकाचे त्या आकाराचे मासे ठेवण्याची या काचेच्या पेटीची लांबी एक मीटर आहे, रुंदी एक मीटर आहे, का लांबी एक मीटर आहे, रुंदी चाळीस सेमी आहे आणि उंची पन्नास सेमी आहे. तर त्या लिट पेटीत किती लिटर पाणी मावेल? पेटीमध्ये मावणाऱ्या पाण्याचं घनफळ त्या पेटीच्या घनफळ एवढंच असणार आहे. ओके, पेटीची लांबी एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, रुंदी चाळीस सेमी आणि उंची पन्नास सेमी आहे. म्हणजे या पेटीचं घनफळ लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची म्हणजे एल बी एच. शंभर गुणिले चाळीस गुणिले पन्नास, पाच चौक वीस एक वीस, या ठिकाणी वीसवर एक दोन तीन चार शून्य, म्हणजे त्या ठिकाणी दोन लाख घन सेमी. आणि दोन लाख घन सेमी याचा आपल्याला लिटरमध्ये लिटरमध्ये करायचं आहे, कारण एक हजार घन सेमीचा एक लिटर, म्हणून दोन लाख घन सेमीला या ठिकाणी एक हजारनं भागल्यानंतर तीन शून्य गेल्यानंतर दोनशे लिटर, म्हणजे त्या पेटीमध्ये दोनशे लिटर पाणी मावेल. Find how many litre of water will a aquarium fish tank condition contain contain if its length, breadth and height are one meter, forty centimeter and fifty centimeter respectively. Solution here, the water contained in the tank is equal to volume of the tank. Okay, length of tank one meter, that means one hundred centimeter, breadth forty centimeter given and height fifty centimeter given. Volume of the tank L into B, B into H. Okay, hundred into forty into fifty, five into four, twenty, twenty and one, two, three, four, zero, that means two lakh cubic centimeter. Okay, volume of the water in tank two lakh centimeter cubic, that means two lakh upon one thousand. Why one thousand cubic cubic centimeter is equal to one liter. three zero cancel, three zero cancel, we get two hundred liter. That means tank will be contain two hundred liter of water. Okay.
त्यावर प्रश्न आपण पाहूया आणखी. एका खोक्याची लांबी वीस सेंटीमीटर, रुंदी दहा पॉईंट पाच सेंटीमीटर आणि उंची आठ सेंटीमीटर असल्यास त्याचे घनफळ किती? Find the volume of a box if its length, breadth and height are twenty centimeter, ten point five centimeter and eight centimeter respectively. खोकं इष्टिका चित्ती आकाराचं आहे, त्यामुळं खोक्याचे घनफळ लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. या ठिकाणी लांबी आहे वीस सेंटीमीटर, रुंदी आहे दहा पॉईंट पाच सेंटीमीटर आणि उंची आहे आठ सेंटीमीटर. पाहूया, आठ दोन्ही सोळा. ओके, सोळानं ह्या पाचला गुणायचं, सोळा पंचे ऐंशी. गुणाकार करताना पण काळजी घ्या, सोपा सोप्या पद्धतीने करायचा. आठ दोन्ही सोळा, हे शून्य लिहिलं, हे शून्य आणि आठ दोन्ही सोळा, सोळा पंचे ऐंशीला शून्य हातचे आठ, सोळा शून्य शून्य आणि आठ आणि सोळा एके सोळा. दशांश चिन्ह दुसऱ्या ठिकाणी द्यायचं, म्हणजे या ठिकाणी एक हजार सहाशे ऐंशी घ सेमी हे त्या खोक्याचं घनफळ आहे. ओके, खोक्याचे घनफळ. हे प्रकरण सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं, पुढील इयत्तांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं असल्यामुळं त्याचं अवलोकन सुरुवातीपासून करण्यात यावं. या प्रकरणातील पुढील भाग पुढील व्हिडिओमध्ये घेतला जाईल. आपण हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. धन्यवाद मित्रांनो.